नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. पुरवठा अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे इजनी येथील धान्य दुकानात नागरिकाला खत मिश्रित धान्य. महागाव तहसील येथील पुरवठा अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे इजनी गावामध्ये राशन दुकानात गहू या धान्यामध्ये खत मिसळून राशन कार्ड धारकाला वाटण्यात आला. बरेच राशन कार्ड लाभार्थ्यांच्या गव्हामध्ये डी ए पी, दाणेदार, युरिया असे बरेच खते नागरिकांच्या गव्हामध्ये आढळली, परंतु यामध्ये राशन दुकानदार याचा काही दोष आढळून आला नाही. पुरवठा अधिकारी गोडाऊनमध्ये कोणतेही धान्य चेक करत नाहीत, त्यामुळे सदर कंट्रोलची गाडी ही लोड करून धान्य दुकानदार यांच्याकडे रवाना केली जाते. अशा हलगर्जीपणामुळे यामध्ये नागरिक हा बळी पडला जात आहे. अशा निष्काळजी बेजबाबदार असणाऱ्या पुरवठा अधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी इजनी येथील नागरिकांची मागणी आहे. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी महागाव तालुका प्रतिनिधी तुकाराम उमरे.
हे कंट्रोल जे आहे, तुम्ही किती वाजता आणायला गेले होते?
बारा दहा अकरा वाजले.
अकरा वाजता.
तर गेली म्हणलं, बदलून द्या म्हणलं, हे मालामध्ये गहू नाही म्हणलं, हे खडे आहे काय म्हणलं, खत आहे म्हणलं.
खत आहे.
हां, तर नाही म्हणे, माया काय घरी तयार होते का म्हणे, जाय म्हणे तहसीलला घेऊन.
किती किलो माल आहे तुमचा?
पंचवीस दहा किलो गहू, पंधरा किलो तांदूळ.
गव्हामध्येच खडे आहे, गव्हामध्येच खत आहे, तांदूळामध्ये नाही.
हो. नाही, तांदूळ नाही, बारीक आहे ते. तांदूळ जाऊ द्या, खाता येते, पण हे गव्हात असल्याच्यामुळे कसं काय खाता येईल?
मग तुम्ही तुमच्या लक्षात केव्हा आलं? किती वाजता आलं? घरी आल्यावर दिसतं
म्हणजे ते घरी आल्या निसता वेळेस आलं लक्षात लक्षात आल्यानंतर तिच्या घराला परत घेऊन गेली. नाही म्हणा, हो नाही देत म्हणे, दोन चार दिवसांनी या म्हणे.
त्यांचं म्हणणं आलं की देत नाही.
माझी मजबुरी आहे बाई म्हणलं, द्या मला दहा किलो तरी गहू नाही म्हणलं, तर नाही दिले ते, दोन तीन दिवसांनी ये म्हणे.
अ, तुम्ही काल कंट्रोल आणायला किती वाजता गेले होते?
मी का दहा वाजता.
दहा वाजता. तुम्ही कंट्रोल पाहिलंच नव्हतं आतापर्यंत गव्हात खत आहे म्हणून?
नाही नाही नाही.
ते आता पाहिल्यानंतर आपल्याला खत दिसतं याच्यामध्ये.
हो.
बरं बरं तुम्हाला किती माल भेटते?
आम्हाला तीस किलो.
तीस किलो.
हो.
बारा किलो गहू आणि अठरा किलो
हां.
अठरा किलो तांदूळ.
तांदूळ.
हे तुमच्या लक्षात आलंच नाही आता शेजाऱ्याचं खत पाहिल्यामुळं?
नाही, पाहिलंच नाही, आजच पाहिलं.
ते पाय म्हणे.
शेजाऱ्याचं याच्यामध्ये पाहिलं त्यावेळेस सापडलं ते. त्यावेळेस शेजाऱ्यानं ती गहू चेक केली तर त्याच्यामध्ये खत, डाळ आणि बरंच काही आहे.
हं, हं.
रासायनिक खताचा पण याच्यामध्ये वापर केलेला आहे.
बरोबर.
आणि हे जर खाल्ले समजा तर आपल्या शरीराला घातक आहे.
हं. हो, शंभर टक्के घातक होऊ शकते, काही हे नाही त्याच्यामध्ये.
हम्म. लहान लहान लेकरायला जर समजा हे खाण्यात आलं तर रासायनिक खतामुळं त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात.
हं.
आणि असं हे मिसळ करणाऱ्यावर कडक कारवाई होईल अशी मी शासनाला विनंती करतो.
धन्यवाद.